नमस्कार, मी पल्लवी चांदगुडे, Maha Aawaj News मध्ये आपलं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट संघर्ष संस्था अनेक कार्यक्रमाचे आयोजन. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ मंदिर सेक्टर नंबर चार संत नगर मोशी प्राधिकरण पुणे येथे श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट संघर्ष संस्था आयोजित श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त वार बुधवार दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सकाळी सात वाजता श्री स्वामी समर्थ महाराज लघु रुद्र अभिषेक होणार आहे. दहा ते साडे अकरा होम होणार असून नंतर पूजा होणार आहे. दुपारी बारा वाजता स्वामी महाराज यांचा जन्म सोहळा व फुलांचा वर्षाव व बारा नंतर व दुपारी एक नंतर भव्य पालखी सोहळा होणार असून पादुका पालखी परिक्रमा सोबत दिंडी, लेझिम पथक, धाडसी खेळ होणार आहे. भव्य रक्तदान शिबिर सकाळी नऊ ते दुपारी चार पर्यंत असून महाआरती व महाप्रसाद सायंकाळी सात नंतर प्रमुख उपस्थित मान्यवरांना महाप्रसादाचा लाभ घेता येणार आहे. माननीय श्री महेश दादा लांडगे व माननीय श्री धनंजय भाई देसाई यांच्यासह आयोजक पंकज भाऊ शिवाजी पवार आणि सहकारी भक्त मंडळी या भव्य कार्यक्रमाला समस्त ग्रामस्थांना आमंत्रण करण्यात येत आहे की सर्वांनी याचा लाभ घ्यावा.